सर्वांना नमस्कार. मित्र हो, रवा आणि मैदा याचे फायदे तोटे कोणते असतात, किती फायदे किती तोटे. आता सर्वप्रथम आपण पाहूया की हे तयार कसं केलं जातं. तर रवा हा गव्हाचं जे पीठ असतं त्या पिठामधून जेव्हा कोंडा जो म्हणतो आपण किंवा चाळून घेतलं जातं आणि ओबडधोबड ते असतं त्यावेळेला त्याला आपण रवा म्हणतो. म्हणजे आता हे गव्हाचं जे वरचं कव्हर असतं ज्याला पूर्ण धान्य म्हणतो आपण, ज्याचा रंग असतो, तर तो जर भाग काढून टाकला तर त्याच्यामध्ये जे फायबर्स असतात ते शरीरासाठी चांगले असतात, पचनसंस्थेला चांगले असतात, पोट साफ होण्यासाठी चांगले असतात. तर हे घटक कमी होतात. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स पण असतात, जीवनसत्व असतात, क्षार असतात, खनिज असतात, ते पण त्याच्यामधून निघून जातात. आणि हा ओबडधोबडपणा राहिलेला हा जो रवा असतो हा वापरण्यामध्ये येतो. तसंच याच्याही पुढची स्टेप म्हणजे की आणखी याला बारीक, इतकं बारीक पीठ त्याचं केलं, त्याच्यामधून हे चाळून काढलं, म्हणजे हा कोंडा तर बाजूला काढलाच, त्याच्यातून आणखी प्रोसेस केलं, त्याला रिफाईन केलं त्याला, आणि त्याचा पुन्हा होतो तयार मैदा. आता इतका बारीक, याच्यामध्ये अजिबात फायबर्स नाहीत, अजिबात कोंड्याचा भाग नाही, तर असा हा मैदासुद्धा वापरण्यात येतो बऱ्याच आयटम्समध्ये. तर हे दोन जे घटक आहेत, जे गव्हाचं पूर्ण पीठ असतं जे चाळलं नाही तर त्याचे जे फायदे असतात ते फायदे खूप चांगले असतात. परंतु या रवा आणि मैदा याचे तोटे कोणते आहेत ते आपण पाहूया. याच्यामुळं काय होतं की वजन वाढायला मदत होते, कारण याच्यामध्ये कॅलरीज जास्त असतात. कारण याच्यामध्ये आता कोंडा नाही आहे, म्हणजे चांगले घटक जे असतात ते नाही त्याच्यामध्ये, आणि कॅलरीजमुळं काय होतं की वजन वाढायला सुरुवात होतं. याच्यामध्ये फायबर्स कमी असल्यामुळं याची शुगर पण चांगली वाढते त्या व्यक्तीची, आणि शुगर वाढू लागली की पचन पण बिघडायला लागतं, गॅसेस व्हायला लागतात, बद्धकोष्ठता व्हायला लागते त्या व्यक्तीला. म्हणजे व्हिटॅमिन्सची चांगल्या घटकांची कमतरता एका बाजूला होते आणि दुसऱ्या बाजूला जे वाईट आहेत, नको त्या गोष्टी, त्या जास्त शरीरामध्ये वाढायला लागतात. प्रोटीन्स पण कमी होतात शरीरामध्ये, कारण याच्यात प्रोटीन्स राहत नाहीत जास्त. हे काय होतं की कार्बोहायड्रेट, हे रिफाईन कार्बोहायड्रेट शरीरामध्ये जास्त जातं. तसंच अँटीऑक्सिडंट्स जे असतात हे पण याच्यामध्ये राहत नाहीत. तर म्हणून हे हृदयासाठी वाईट आहे, याच्यामुळं कोलेस्ट्रॉल वाढतं. हे सर्व अवयवाकरता, सर्व शरीराच्या संस्थांकरता सुद्धा हे वाईट असतं. तसंच हे घेतल्यानंतर इन्सुलिन जे शुगर कंट्रोल करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये तयार होत असतं, ह्या इन्सुलिनचा रेजिस्टन्स वाढतो.
म्हणजे थोड्या प्रमाणामध्ये इन्सुलिन ते कार्य करू शकत नाही, मग इन्सुलिनचा स्राव हा जास्त व्हायला लागतो, परंतु त्याचा रेजिस्टन्स वाढल्यामुळं शुगर कंट्रोल होत नाही आणि शुगर कंट्रोल न झाल्यामुळं पुन्हा त्या व्यक्तीचं वजन वाढायला लागतं, डायबिटीस होण्याची, मधुमेह होण्याची शक्यता जास्त वाढते. तसंच अंगावर सूज यायला लागते किंवा काही अवयवमध्ये आतल्या आतून त्यांच्यावर सूज येते, त्याला आपण इन्फ्लॅमेशन म्हणतो. हे इन्फ्लॅमेशन कशामुळे होतं की याच्यामध्ये रिफाईन कार्बोहायड्रेट आहे, मैदा किंवा रव्यामध्ये रिफाईन कार्बोहायड्रेट आहे आणि याच्यामुळं क्रॉनिक डिसीजेस, जे क्रॉनिक आजार असतात जे आपल्या शरीरामधून तयार होतात, ज्याला आपण म्हणतो की हार्ट अटॅक आहे, कॅन्सर आहे, अर्धांगवायू आहे, दमा आहे, ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, हे जे सगळे आजार आहेत हे सगळे आजार आतून तयार झालेले आहेत, हे जास्त प्रमाणामध्ये वाढण्याची शक्यता तयार होते. तसंच दाताचे काही प्रॉब्लेम असतात, डेंटल प्रॉब्लेम्स, म्हणजे कॅव्हिटीज होणं, दात किडणं, दात दुखणं, सडणं, हिरड्यातून रक्त येणं, असे घटक. कारण काय होतं की याच्यामुळं तोंडामध्ये कार्बोहायड्रेटचं किंवा गोड हा घटक जास्त राहतो आणि हे घटक राहिल्यामुळं तिथं इन्फेक्शन वाढतं आणि इन्फेक्शन वाढल्यामुळे हे कॅव्हिटीज किंवा दात किडणं हे जास्त सुरू होतं. त्याच्या कारण शुगर पण त्या व्यक्तीची वाढलेली असते. तसंच या व्यक्तीमध्ये आता हे जे रवा आणि मैदा आहे याच्यापासून जे बनवलं जातं, पेस्ट्रीज बनवल्या जातात, केक्स बनवले जातात, कुकीज बनवल्या जातात, तर याची चव खूप छान असते, हे खायला खूप टेस्टी लागतात, त्यामुळे लोकांना याची एवढी आवड लागते, ते खाणाऱ्या व्यक्तींना याचे क्रेविंग सुरू होतात. म्हणजे आपण कसं म्हणतो, त्याची एक आवड किंवा त्याची एक सवय, व्यसन लागल्यासारखं लागतं, ते ते खाल्लंच पाहिजे, ते नाही खाल्लं तर भागत नाही, अशी अवस्था त्या व्यक्तीची तयार होते. आणि मग त्या व्यक्ती रव्याचे आणि मैद्याचे पदार्थ पुन्हा पुन्हा खायला लागतात आणि पुन्हा पुन्हा खाऊ लागल्यामुळं त्यामुळं काय होतं, मग पुन्हा हे सगळे वाईट घटक, म्हणजे चांगले घटक कमी, वाईट घटक जास्त, असं हे दुष्टचक्र सुरू होतं आणि ती व्यक्ती कुठल्याही आजाराला बळी पडू शकते. तर म्हणून याच्यामध्ये काय केलं पाहिजे की पीठ गव्हाचं पूर्ण पीठ म्हणजे न चाळता हे सगळ्यात चांगलं. त्यानंतर थोडासा बरा म्हणलं तर थोडासा रवा आहे, तो ओबडधोबड असतो पण प्रोसेस्ड नसतो, रिफाईन केलेला नसतो, म्हणून तो थोडासा बरा. परंतु मैदा शक्यतो वापरू नये. या तीन घटकामध्ये गव्हाचं पीठ, रवा आणि मैदा, याच्यामध्ये मैदा हा सगळ्यात वाईट आहे, सगळ्यात शरीराला नुकसान करणार आहे. म्हणून याचा वापर कमीत कमी खूप थोड्या वेळेला, खूप थोडं काहीतरी एखादा दुसरा आयटम कधीतरी खाण्याकरता असा वापरला पाहिजे, याचा सतत त्यानं वापर नाही केला पाहिजे. तर हे लक्षात घेतलं तर काय होईल की रव्याचे आणि मैद्याचे जे तोटे आहेत ते तोटे आपल्या शरीराला होणार नाही, वाईट परिणाम होणार नाही आणि जुनाट आजार शरीरामध्ये पुन्हा पुन्हा वाढणार नाही. सांधेदुखीसारखा आजारसुद्धा हे क्रॉनिक आजारामध्येच मोडतो आणि वजन वाढलं, लठ्ठपणामध्ये सगळे आजारांचं मोहोळ त्या व्यक्तीच्या पाठीमागं लागतं. मग हे सगळे घटक जर रवा मैदा जास्त प्रमाणात वापरल्यानंतर होत असतील तर त्याचा वापर कमी केला पाहिजे. गव्हाचं पीठ, पूर्ण पीठ हे वापरण्यामध्ये त्यातल्या त्यात बरं आहे किंवा ज्वारीचं पीठ त्याहूनही चांगलं आहे, ते वापरलं पाहिजे. तर हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, इतरांना पाठवा आणि आजपर्यंत जर Doctor Ram Jawale channel subscribe केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.